नेहमीच अपघात घडणाऱ्या समृद्धी महामार्गावर मध्यरात्रीच्या सुमारास काळीज हेलावून टाकणारा अपघात घडलाय. या अपघातात सात जणांचा जागेवरच दुर्दैवी मृत्यू झाल्याचं समोर आलंय. तर या घटनेमध्ये चार जण गंभीर जखमी झालेले आहेत. जालना जिल्ह्यातील कडवंची गावाजवळ ही दुर्दैवी घटना घडली आहे. दोन कारची समोरासमोर धडक बसून हा भीषण अपघात घडलाय. समृद्धी महामार्गावर भीषण अपघात घडला असून यामध्ये सात जणांचा जागेवरच दुर्दैवी मृत्यू झालाय. या अपघातात गंभीर जखमी असलेल्या रुग्णांना छत्रपती संभाजीनगर येथे हलवण्यात आलं असून चार जखमींना उपचारासाठी जालना जिल्ह्यातील रुग्णालयात दाखल करण्यात आलंय. जालन्यातील कडवंची गावाजवळ ही दुर्दैवी घटना घडली आहे. या घटनेमुळे एकच हळहळ व्यक्त करण्यात येते आहे. नागपूरहून मुंबईकडे जाणाऱ्या आर्टिगा कारला विरुद्ध दिशेने डिझेल भरून येणाऱ्या स्विफ्ट डिझायर कारने धडक दिल्याने हा भीषण अपघात झाल्याची माहिती समोर आली आहे. स्विफ्ट डिझायर कारने धडक दिल्यानंतर आर्टिगा आणि स्विफ्ट डिझायर या दोन्हीही कार समृद्धी महामार्गाचे बॅरिगेट्स तोडून खाली गेल्याची माहिती आहे. शुक्रवारी रात्री अकरा वाजण्याच्या सुमारास कडवंची गावाजवळ ही दुर्दैवी घटना घडली आहे. यामध्ये सात जणांचा दुर्दैवी मृत्यू झाला असून चार प्रवासी गंभीर जखमी झालेले आहेत.